नमस्कार मित्रांनो, आज आपण Dattatreya प्रभूंच्या कधी न ऐकलेल्या अवतारांची माहिती घेणार आहोत. या अवतारांच्या कथा भविष्यात आपण बघूयात, पण आज या हे अवतार काय आहेत आणि या अवतारांचे दर्शन कशा प्रकारचे आहे ते बघणार आहोत. तर Dattatreya प्रभूंनी कृतयुगामध्ये आणि त्रेतायुगामध्ये काही अवतार धारण केले होते. काही अवतार हा अत्रिमुनींच्या घरी प्रगट होण्यापूर्वी घेतले होते आणि काही प्रगट झाल्यानंतर भक्तांच्या कल्याणासाठी घेतले होते. तर आता स्क्रीनवरती या अवतारांच्या विग्रहांचे फोटो आपल्याला दिसतील. तर हे फोटो थोर दत्त अवतारी महापुरुष अंबेजोगाईचे दासोपंत महाराज यांच्या पूजेतील हे सोळा दत्त अवतारांचे जे विग्रह आहेत त्यांचे एक एक फोटो मी दाखवतोय. दत्तप्रभूंचे हे सोळा अवतार कुठले? तर पहिला अवतार आहे योगीराज अवतार, दुसरा अवतार आहे अत्रिवरद अवतार, तिसरा अवतार आहे Dattatreya अवतार, चौथा अवतार आहे कालाग्निशमन अवतार, पाचवा अवतार आहे योगीजन वल्लभ अवतार, सहावा अवतार आहे लीला विश्वंभर अवतार, सातवा अवतार आहे सिद्धराज अवतार, आठवा अवतार आहे ज्ञानसागर अवतार, नववा अवतार आहे विश्वंभरावधूत अवतार, दहावा अवतार आहे माया मुक्त अवधूत अवतार, अकरावा अवतार आहे मायायुक्त अवधूत अवतार, बारावा अवतार आहे आदिगुरु अवतार, तेरावा अवतार आहे शिवरूप अवतार, चौदावा अवतार आहे देवदेव अवतार, पंधरावा अवतार आहे दिगंबर अवतार आणि सोळावा अवतार आहे कृष्ण श्याम कमल नयन अवतार. असे हे Dattatreya प्रभूंचे सोळा अवतार जे आपण कधी ऐकले नसतील, पण तेही Dattatreya प्रभूंचे प्रमुख अवतार झालेले आहेत. अशा प्रकारे ही Dattatreya प्रभूंच्या सोळा अवतारांची नावे आहेत आणि त्यांचे दर्शन आहेत. यांची अवताराची प्राकट्याची कथा जी आहे ती आपण भविष्यात बघूयात. अवधूत चिंतन श्री Gurudev Datta. रामकृष्ण हरी. नमस्कार.